माझ्या आयुष्यात खुशी होऊन आलेली माझी मुलगी मायडी. मला असं वाटायचं की माझ्यासारखंच माझं लेकरू असावं, पण माझ्यापेक्षाही ॲडव्हान्स, म्हणजे डेअरिंगच. लहान तरी मी लहानपणी भ्यायचो कशाला तरी, ह्याला लागन त्याला लागन किंवा हे साप चावन किंवा डुक्कर मारीन आपल्याला. पण हे तसं काही नाही, याची तर पणा जास्त. कुठंही जायचं झालं की बिंदा जाणार. आणि मला कधी कधी मला डॅडू तुम्ही महागं थांबा मी पुढे चलते, जणू एवढा मोठा माणूस असल्यावानी. एका दिवशी खेळाय गेली, एवढं खेळली की पूर्ण हाताचं कातड निघालं, तिला जाणीव नाही की काय झालं. आम्ही दोस्त संध्याकाळी रोज फिरायला दोघं जणं. मला खेड्यापेक्षा शहरामध्ये थोडं भीती वातावरण वाटतं की लोक मोकार असतात, पेताळ असतात. आम्ही माझं थोडं लक्ष विचलित झालं की पोरगी तो पण गायब होऊन जाते. बघितलं लांब लांब दिसत नाही की कुठं आहे म्हणून. जरा थोडे भ्यायचं असतंय, पण तिच्या मनामध्ये तसं काहीच नाही, भीती नाही, बिनधास्त. चावलं काय, लागलं काय आणि कुणी बोललं काय, काय विचार करीत नाही. पण कधी कधी भारी बी वाटतं ह्या जीवनात. आता ह्या सध्याच्या वातावरणामुळं असंच पाहिजे मुलगी, पण थोडंसं बरं वाटतं, पण कधी कधी भेव वाटते. चला, पण बरं आहे, चला काय हरकत नाही. चला धन्यवाद.